कधी वाटलंय का की आपण एकदम तळाशी पोचलोय? आज आपण एक अशीच कहाणी बघणार आहोत जिथे हाच तळ यशाच्या शिखराची पहिली पायरी बनतो. ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर निराशेला शक्तीत कसं बदलायचं याचा जणू एक नकाशाच आहे. चला तर मग सुरू करूया. या प्रवासाचं सगळं सार खरं तर या एका वाक्यात आहे. विचार करा, अश्रू येईपर्यंत वेदना सहन करायच्या आणि मग त्याच प्रत्येक थेंबाला घामात म्हणजे प्रचंड मेहनतीत बदलायचं. कल्पना करा, लोकांच्या अपमानास्पद शब्दांनी मनावर ज्या जखमा होता त्यांची, आणि मग त्या जखमांना तुम्ही चुकीचे होता हे सिद्ध करण्यासाठीचं इंधन बनवायचं. याच अद्भुत परिवर्तनाची ही कहाणी आहे.
तर मग सुरुवात झाली कुठून या सगळ्याची? ही गोष्ट आहे एका अशा मुलीची जिच्याकडे अक्षरशः काहीच नव्हतं. भोवती होत्या फक्त मर्यादा आणि लोकांचा अविश्वास. पण तिच्या आत एक अशी जिद्द होती जी कोणत्याही परिस्थितीपुढे झुकायला तयार नव्हती. खरं पाहिलं तर ही गोष्ट फक्त तिची नाहीये, तर आपल्या प्रत्येकात कुठेतरी लपलेल्या त्या कधीही हार न मानण्याच्या वृत्तीची आहे.
ही तीन छोटी वाक्य खरं तर तिच्या संघर्षाचा संपूर्ण प्रवास सांगतात. बघा, ती रडली म्हणजे तिने आपल्या वेदनांना नाकारलं नाही, त्या पूर्णपणे अनुभवल्या. ती पडली याचा अर्थ अपयश तिच्या वाटेत आलं. एकदा नाही, कदाचित अनेकदा आलं असेल. पण सगळ्यात महत्त्वाचं, ती थांबली नाही. आणि हाच तो क्षण आहे जिथे वेदना आणि अपयश हे शेवट न बनता प्रवासाचं इंधन बनले. चला, आता जरा त्या दोन शत्रूंबद्दल बोलूया, ज्यांनी खरं तर या प्रवासाची ठिणगी पेटवली. म्हणतात ना, प्रत्येक मोठ्या यशामागे एक मोठा संघर्ष असतोच असतो. तर ह्या कहाणीत तो संघर्ष होता निराशेच्या अश्रूंचा आणि आजूबाजूच्या लोकांकडून होणाऱ्या त्या बोचऱ्या अपमानाचा. फक्त बघा, हा फरक किती मोठा आणि अविश्वसनीय आहे. एका बाजूला आहे झोपडपट्टीतलं वास्तव, जिथे प्रत्येक दिवस जगण्यासाठीच एक संघर्ष असतो, आणि दुसऱ्या बाजूला आहे एक ध्येय, तेही साधंसुद्धा नाही, तर थेट एक बिझनेस टायकून बनण्याचं. या दोन टोकांमधलं अंतर हे फक्त पैसा किंवा स्टेटसचं नाहीये. हे अंतर आहे मानसिकतेचं, समाजाचं पाहण्याचं दृष्टिकोन बदलण्याचं आणि हो, शून्यातून एक विश्व निर्माण करण्याचं.
आणि आता आपण येतो या कहाणीच्या सगळ्यात महत्त्वाच्या, सगळ्यात जादुई भागावर, परिवर्तन. म्हणजे नकारात्मक गोष्टी, वेदना, अपमान यांचं सकारात्मक ऊर्जेत रूपांतर झालं तरी कसं? ही प्रक्रिया एखाद्या किमयासारखीच आहे, नाही का? जसं सामान्य धातूचं सोनं बनतं, तसंच इथे वेदनेचं रूपांतर ताकदीत झालं.
तर पहिलं परिवर्तन होतं अश्रूंपासून घामापर्यंतचं. आता हे घडलं कसं? चला बघूया. पहिली पायरी होती वेदना, जी अश्रूंच्या रूपात बाहेर आली. पण ती त्यात वाहून गेली नाही. त्याच वेदनेच्या अगदी पोटातून जन्माला आला दुसरी पायरी, दृढ निश्चय. आणि हा निश्चय फक्त डोक्यात नव्हता, त्याने तिला कृती करायला भाग पाडलं, जी आहे तिसरी पायरी, कठोर परिश्रम, म्हणजे घाम. थोडक्यात काय, तर अश्रूंनीच मेहनतीच्या गाडीला इंधन पुरवलं.
आणि मग येतं दुसरं परिवर्तन, अपमानापासून थेट यशापर्यंत. याची सुरुवात झाली पायरी 1 पासून, अपमान. म्हणजे लोकांचे ते टोकदार शब्द, त्या तुच्छतेच्या नजरा. पण त्या शब्दांखाली ती दबली नाही. उलट तिने त्या प्रत्येक अपमानाला बदललं पायरी 2 मध्ये प्रेरणा. प्रत्येक अपमान तिच्या आतली आग अजूनच वाढवत गेला आणि त्याच आगीने तिला पोहोचवलं पायरी 3वर, यशाच्या शिखरावर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, तर लोकांनी फेकलेल्या दगडांचाच तिने आपल्या यशाचा किल्ला बांधला.
आणि आता आपण आलो आहोत या प्रवासाच्या त्या अंतिम टप्प्यावर. हा तो क्षण आहे जिथे सगळ्या संघर्षाला, मेहनतीला आणि निश्चयाला फळ मिळतं. हाच तो क्षण, शून्यातून थेट शिखराकडे झेप घेण्याचा, ज्याची सुरुवातीला कोणी, अगदी कोणीही कल्पना केली नसेल.
हा शून्य काय आहे? हा शून्य हा तो बिंदू आहे जिथे आपल्याकडे काहीच नसतं, ना पैसा, ना ओळख, ना पाठिंबा. शून्यातून सुरुवात म्हणजे काय, तर तुम्ही अगदी तळाशी आहात. पण यात एक जबरदस्त ताकद लपलेली आहे. तुमच्याकडे गमावण्यासाठी काहीच नसतं आणि मिळवण्यासाठी अख्खं जग असतं. आणि हीच भीती नसलेली अवस्था तिची सगळ्यात मोठी ताकद ठरली.
तर हा जो अख्खा महाप्रवास आहे ना, तो आपण या तीन सोप्या टप्प्यांमध्ये मांडू शकतो. पहिला टप्पा संघर्ष, जिथे अश्रू आणि अपमानाचा सामना होता. दुसरा टप्पा पहिले पाऊल, तो महत्वाचा क्षण जिथे विषाचं अमृत झालं, वेदनेचं शक्तीत रूपांतर झालं. आणि तिसरा अर्थातच विजय, जिथे तिने आपलं ध्येय गाठलं. ही टाईमलाईन एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सिद्ध करते की यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो. तो मार्ग नेहमी संघर्षाच्या दरीतूनच वर जातो. आणि ही कहाणी संपताना आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न सोडून जाते. हा प्रश्न त्या पात्रासाठी नाही, तर आपल्या प्रत्येकासाठी आहे. आयुष्यात मिळालेला अपमान, सहन करावा लागलेला नकार, याला आपली सगळ्यात मोठी प्रेरणा बनवणं शक्य आहे का? आपली सगळ्यात खोल जखम आपली सगळ्यात मोठी ताकद बनू शकते का? याचं उत्तर कदाचित प्रत्येकाला स्वतःच्या आतच शोधावं लागेल.
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.